Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
सर नमस्कार.
हॅलो.
नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
सर, Vishwa 24 news मधून कार्यकारी संपादक दाऊद मुल्ला बोलतो.
हा, बोला ना.
सर, समीर उत्तरकर ना, पुणे?
हो हो.
सर, आपण पुण्यामध्ये जवळपास 13-15 तास होऊन आले, तर तुम्ही एक बॅनर लावण्यात आले तुमच्याकडून, अण्णा आता तरी उठा,
हां, बरोबर आहे.
कुंभकर्ण सुद्धा गाढ झोपेतून रावणासाठी आणि लंकेसाठी उठला होता, तुम्ही आपल्या देशासाठी आता तरी उठा.
हां हां. हो. हं, हं. बरोबर आहे.
थोडस सविस्तर सांगताल का तुम्ही हे बॅनरबाजी म्हणजे एक लोकांना जागृत करण्यासाठी केला का खास करून अण्णा हजारेंना दाखवण्यासाठी केला?
हे पहा, पहिली गोष्ट म्हणजे माझा स्पष्ट आणि साफ हेतू असा आहे की देशातलं सध्याचं वातावरण जे आहे ते हुकुमशाहीकडे देशाची वाटचाल चालू आहे.
हो. बर. बर.
एकंदरीत जर आपण पाहिलं, भ्रष्टाचार, वोट चोरी, अजून बरेचसे असे प्रकरण असतील, तर न्यायव्यवस्थेचे दिरंगाई असेल त्यांच्या निर्णयांमध्ये किंवा काय, एकंदरीत असं दिसतंय की सगळ्या गोष्टी फार दबावात आहेत.
हो. हो. हो.
म्हणजे मीडियावरचं अतिक्रमण असेल, सत्ताधाऱ्यांचं, तर ह्यासारख्या प्रश्नांकडं अण्णा हजारेंसारख्या ज्येष्ठ नेत्यांनी बोलावं, त्याच्यावरती ॲटलिस्ट भाष्य करावं, त्यांचं मत व्यक्त करावं, अशी माझी प्रांजळ इच्छा आहे.
हो. हो. बर.
बरं, दुसरी गोष्ट अशी की या बॅनरच्या माध्यमातून कोण बोध घेऊन जर तरुण एकत्र येत असतील आणि आंदोलनाचा इशारा देत असतील आणि देशाचं काही कल्याण होणार असेल तर तोही दुसरा उद्देश हा माझा साध्य होईल असं मला वाटतं.
हो. तर सर, एकंदरीत आपल्या भारत देशामध्ये लोकशाही आहे आणि लोकशाही मध्ये हे जनता साठी आहे जे काय आहे, सगळे आमदार खासदार हे जनताचे नोकर आहेत.
हं,
तर आपण एक भारतीय नागरिक म्हणून एक लोकशाहीचा एक मूलभूत आधार समजून एक आपण सगळे काला एक अण्णा हजारेच का आवाज उचला, असं त्यांचं प्रतिउत्तर काय आहे अण्णा हजारे साहेबांचं, की तिने म्हणतात की आता जे तरुण जे लोक आहेत तिने जागृत व्हावं, तिने करावं, आता माझी ते क्षमता ताकद ते राहिली नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
हं, हं, हं,
तर एका प्रमाणे तर तुम्हाला काय वाटतं, हे पण योग्यच आहे एखादं, तर तुमचं काय उत्तर आहे याच्याबद्दल?
हं. नाही, हे बघा, त्यांचं स्टेटमेंट फार योग्य आहे की आता मी 90 वर्षांचा झालोय आणि मला मी तरुणांनी देश हातात घेतला पाहिजे, 100% तरुणांनी देश हातात घेतला पाहिजे.
हो. होय. हं,
पण मला एक गोष्ट सांगा की क्रिकेटमध्ये क्रिकेटचा देव आपण म्हणतो सचिन तेंडुलकर, सुनील गावस्कर असतील, आज तेही 40-50 वर्षाचे असतील, पण मी एवढं शुअरिटीने सांगू शकतो, आत्मविश्वासाने सांगू शकतो की त्यांना अजून 30 वर्षांनी जरी कोणी क्रिकेटबद्दल जर विचारलं की मला मार्गदर्शन करा, तर ते नाही म्हणणार नाहीत.
हं, हो, हं, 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 हो, हो,
तुम्हाला काय वाटतं, ते नाही म्हणतील? निश्चित नाही.
नाही, हो,
मग तसंच आंदोलनाचा चेहरा, ज्या माणसाने 10 बिलं पास करून घेतली, सरकारवर दबाव टाकून 450 अधिकाऱ्यांवर कारवाई केली, तशा माणसाने देशामध्ये भाष्य करावं, देशाच्या तरुणांना मार्गदर्शन करावं, देशाच्या तरुणांना आव्हान करावं.
हां, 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 हो, बरं,
समीर उत्तरकरणी करून उपयोग होणार नाही.
बरोबर, हो, हो, हो,
आले लक्षात? आणि अण्णा हजारे गेल्या मी काही वर्षांपासून बघतो, अण्णा हजारे बिलकुल कुठल्या विषयांवरती बोलत नाही, महत्वाच्या विषयांवरती.
बरोबर,
एवढी देशात अराजकता असताना अण्णा हजारे बोलत नाहीत.
हो, हं. बरं. तर थोडक्यात सर, हे नेमकं हे मत चोरी वगैरे हे जे जे काय आता सध्या चालू आहे, तुम्हाला काय वाटतंय की खऱ्या अर्थाने जे सोशल मीडिया आहे ते खऱ्या अर्थानं दाखवत आहे का सत्तेच्या बाजूने लपवत आहे? आमच्यासारखे काही ठामपणे जे सत्य आहे दाखवण्यासाठी प्रयत्न करतात, तर हे असं काही गुन्हे पण दाखल होतात. जे सत्याने जे कामगिरी करून लोकशाहीच्या मार्गाने जे प्रसारित करत आहे बातमी, तिच्यावर पण काही कुठल्या ना कुठल्या स्वरूपाने गुन्हे दाखल होत असतात. आता सध्याला तुम्हाला काय वाटतं ह्या संदर्भात?
मी तुम्हाला तेच म्हणलं ना की देशात काय परिस्थिती आहे बघा.
हं, हं,
पत्रकारांवर हल्ले होत आहेत, मीडियाचा आवाज दाबला जातोय, जो चॅनल विरोधात बोलेल त्याच्यावरती कारवाई केली जाते.
हं, हं, हं,
त्याच्यानंतर तुम्ही युवकांचा बेरोजगारीचा प्रश्न विचारला तर युवकांना त्रास दिला जातोय. खूप सारे प्रॉब्लेम्स होत आहेत देशात.
हं, हं,
न्यायव्यवस्था नीट काम करत नाहीये, म्हणावं तसे निर्णय देत नाहीये, त्या जलद गतीने देत नाही, कधी कधी गती मंदावते, सरकारं पाडली जात आहेत, पैशाचे आमिष देऊन प्रचंड भ्रष्टाचार होतोय, पक्ष फोडले जात आहेत.
हं, हं,
अशा परिस्थितीमध्ये देशात लोकशाहीचा पूर्णपणे गळा घोटण्याचं काम चालू आहे असं मला वाटतं.
हं, हं. तर सर, आता एकंदरीत तुम्ही हे मत चोरीसाठी अण्णा हजारे आम्हाला मार्गदर्शन करावं आंदोलनासाठी, तुमचं असं मत आहे.
बरोबर
बरोबर?
बरोबर. कारण का त्यांनी 2011-12 आंदोलनाचं नेतृत्व केलं होतं का नाही?
ओके सर.
ठीक आहे, आता त्यांना जमणार नाही जंतर मंतरवर जाऊन आंदोलन करणं, पण आज मोदी साहेबांनी डिजिटल इंडिया केलाय आणि त्या काळी सुद्धा अण्णा हजारेंचं आंदोलन एवढं प्रगत होतं की मला चांगलं आठवतंय की किरण बेदी त्यांना आयपॅडवरती ते इंटरव्ह्यू किंवा सरकारशी जी बोलणी चालायची ते आयपॅडवरती दाखवायचे तिथं जंतर मंतरवर.
बरोबर. हं, हं, हं. हो. हं, हं,
तर अण्णा हजारे राळेगण सिद्धीमध्ये बसून ते देशाला जंतर मंतरवरती तरुणांना एकत्रित करून आंदोलन करूच शकतात ना, मार्गदर्शन करूच शकतात ना.
हं, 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 हं,
अहो फार फार तर ते सोडून द्या, पण त्यांनी ऍटलिस्ट भाष्य करावं की या गोष्टी ज्या चालल्यात ते नीट नाही चालल्या, बरोबर नाही चालल्या, त्याच्यामध्ये असं झालं पाहिजे, त्याच्यामध्ये तसं झालं पाहिजे, ऍटलिस्ट हे तरी बोलावं त्यांनी.
हं, हं, मग तुम्हाला काय वाटतं, एकंदरीत हे कुणाच्या बाजूने थांबत आहेत का अण्णा हजारे? तुम्हाला असं काय वाटतंय का? तुम्हाला काय असं
मी तसा आरोप करणार नाही, मी तसा आरोप करणार नाही.
हा.
बहुसंख्य लोकांना जरी तसं वाटत असलं तरी मी तसा
म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणे तुम्ही बॅनरबाजी केला तर तुम्हाला असं काय वाटतंय?
माझं तुम्हाला तेच सांगतो ना, माझं मत हेच होतं की अण्णा हजारेंसारखा, ज्याला आपण अण्णा हजारेंसारखा ज्येष्ठ गांधीवादी नेता, ज्याला आपण 2011-12 देशातला दुसरा गांधी म्हणत होतो, आपण टोपी घालून म्हणत होतो मैं भी अण्णा, म्हणजे त्या माणसाच्या शब्दात किती ताकद आहे, त्यांच्या एका वाक्याने दिल्ली हलू शकते, हा पण अनुभव घेतलाय ना आपण.
हो. हो.
मग आता पुन्हा अण्णाच का नको? देशात एवढी परिस्थिती बिकट असताना पुन्हा अण्णांनी का नाही पुढाकार घ्यावा?
हो.
पुढाकार म्हणजे अण्णांनी मार्गदर्शन तरी का नाही करावे?
बरं.
कारण का अण्णा हे एकदम बेस्ट व्यक्ती आहेत या गोष्टीसाठी.
हा.
कारण का जर कुठल्या दुसऱ्या पक्षाच्या लोकांनी करायचा प्रयत्न केला तर त्यांना विरोधकांची चाल म्हणून बोललं जाईल, किंवा इतर कुणी करायचा प्रयत्न केला तर त्यांचं बंड थांबवलं जाईल.
हो. हो. हं. हं. हं.
मग अण्णा हजारे हे एकमेव व्यक्ती आहेत की जे या गोष्टीला न्याय देऊ शकतात, असं माझं वैयक्तिक मत आहे.
हं. बरं. ठीक आहे सर, Vishwa 24 news मध्ये बोलल्याबद्दल आपलं धन्यवाद आणि आपले पुढील कामासाठी शुभेच्छा देतो.
Thank you, धन्यवाद. Thank you very much.
ठीक.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.